नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे चटपटीत जिरा आलू. त्यासाठी हे मध्यम साईजचे 2 बटाटे मी उकडून साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेले आहेत. बटाटे थंड झाल्यानंतरच साल काढून फोडी करा, म्हणजे ते फुटत नाही आहेत. त्यामध्ये टाकायला मसाला काय काय घेतला आहे ते बघूया. ही थोडीशी जिरेपूड, थोडी धनेपूड, थोडीशी ही जाडसर कुटलेली बडीशेप, थोडी आमचूर पावडर, थोडी ही कसुरी मेथी बारीक करून घेतली आणि ही 6-7 मिऱ्यांची मिरपूड अशी जाडसर करून घेतलेली आहे. बाकीचे इन्ग्रेडियंट्स आपण भाजी तयार करत असताना बघूया. चला तर मग वेळ न घालवता हे चटपटी जिरा आलू कसं बनवायचं ते बघूया. बघा आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण हे साधारण 2 चमचे तेल टाकून घेतले. त्यात टाकूया हे जिरे. जिरे थोडे फुलले की त्यात टाकणार आहे हे हिंगपूड. हिंग अजिबात स्किप करू नका, कारण हिंगामुळं हे आपल्या जिरा आलूला, हिंग असो किंवा आमचूर पावडर असो, दोन्हीमुळं ह्या आपल्या जिरा आलूला खूप छान चव येते. आता टाकूया हे आलं लसूण. हे थोडं परतून घ्या आणि ह्यामध्ये टाकणार आहे आता ही थोडीशी हळद. आता टाकूया बटाट्याच्या फोडी. हे आता हलक्या हाताने आपण परतत राहायचं आहे, जेणेकरून हे आलं लसणाचा स्वाद आणि हळद, जिरे सगळे ह्या बटाट्याच्या फोडींना लागले जातील. हे थोडं परतून झालं की आता असंच आपण ह्या बटाट्याच्या फोडी पसरून ठेवायच्या आहेत, म्हणजे ह्या बऱ्यापैकी कुरकुरीत होतात. ह्या अशा पसरून घ्या. हे आता मिनिटभर असंच ठेवून देऊया. तुम्ही नॉनस्टिकचा पॅन जरी वापरला तरी चालेल. बघा आता थोडा वेळ असं परतून आपण पसरून ठेवल्यानंतर त्यामध्ये टाकूया हे चवीपुरतं मीठ. मीठ टाका, आणखी आपण ह्या परतून घेऊया.
थोडा वेळ परतून घेतल्यानंतर अजून ह्या फोडी आपण थोडा वेळ अशा पसरून ठेवायच्या आहेत. थोडा वेळ पसरून ठेवल्यानंतर आता त्यामध्ये ही जिरे, धनेपूड आणि बडीशेप पूड टाकून घेऊया. हे टाकले मी बडीशेप, ही धने पावडर आणि ही जिरे पावडर. आता अजून एकदा हे परतून घेऊया. बघा ह्या फोडींना कसा छान कुरकुरीतपणा यायला लागलेला आहे. वरचेवर असे थोडे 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 मसाले टाकल्यामुळं ह्या फोडींना सगळे चांगले लागले जातात. आता अजून एक मिनिटभर आपण पसरून ठेवूया. थोडा वेळ असंच पसरून ठेवल्यानंतर आता ह्यामध्ये टाकूया ही आमचूर पावडर, ही मिरपूड, थोडासा गरम मसाला, हा गरम मसाला मी घरीच बनवलेला आहे. ह्या मसाल्याचा व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर तो जरूर बघा. नसेल बघितला तर मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता त्यामध्ये टाकूया आवडीप्रमाणे मिरची पावडर. मिरची पावडर किंवा चिली फ्लेक्सचा वापर करा. हे मी पाव चमचा तिखटवाली असल्यामुळं पाव चमचा मिरची पावडर टाकून घेतली. आता हे चांगलं परतून घेऊया. आता टाकूया ही हातावर चोळून घेतलेली कसुरी मेथी. हे चांगलं परतून झाल्यानंतर आता हा गॅस मी बंद करून घेते. शेवटी आपण टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा मैत्रिणींनो, चटपटीत असा आपला जिरा आलू तयार झाला आहे. माझी रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. ह्या पद्धतीनं तुम्ही जर एकदा जिरा आलू केला तर तुम्ही परत परत नक्कीच करणार हे मी खात्रीनं सांगते. रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.